नमस्कार मैत्रिणींनो, मी Dhanashri Kulkarni गोगटे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला ही स्वस्तिक पट्टी कशी बनवायची हे शिकवणार आहे. ह्या स्वस्तिक पट्टीचा वापर तुम्ही वेगवेगळ्या गोष्टींमध्ये करू शकतात. जसं की ह्या स्वस्तिक पट्टीला तुम्ही खाली पानं आणि फुलं लावले तर ह्याचं छान एक तोरण होऊ शकतं, किंवा ही स्वस्तिक पट्टी तुम्ही पाटाभोवती ठेवली किंवा पानांभोवती ठेवली तर महिरप म्हणून सुद्धा ह्याचा वापर होऊ शकतो. तर ही स्वस्तिक पट्टी मी सहा नंबर मोत्यांमध्ये बनवलेली आहे. यासाठी सहा नंबरचे मोती रंगाचे मोती, पोपटी आणि लाल मोती, सहा नंबरची सुई, पन्नास नंबरचा धागा आणि कात्री घेतलेली आहे धागा कट करण्यासाठी. आता आपण बघूयात ही पट्टी बनवायची कशी. सुरुवातीला सुईमध्ये मी धागा घालून घेतलेला आहे. सिंगलच धागा घ्यायचा आहे आपल्याला आणि धाग्याच्या शेवटी इथे मी गाठ मारून घेतलेली आहे. आता आपण सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला चार पोपटी रंगाचे मोती घालायचे आहेत. एक, दोन, तीन आणि चार. चार पोपटी रंगाचे मोती घालून घेतलेले आहेत मी. सगळ्यात शेवटपर्यंत आपल्याला ते घेऊन जायचे. त्यानंतर जो पहिला मोती आपण घातलेला आहे त्या पहिल्या मोत्यातनं उलट दिशेने सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता प्रत्येक मोत्यातनं आपण परत एकदा धागा सुई बाहेर काढून घेणार आहोत, म्हणजे हा जो आपला राऊंड तयार झालेला आहे इथे हा व्यवस्थित घट्ट बसेल. आता धाग्यामध्ये परत आपल्याला तीन पोपटी मणी घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन. तीन पोपटी मणी मी इथे घेतलेले आहे. ज्या मण्यातनं आपला धागा बाहेर निघालेला आहे त्याच मण्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे आणि धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. आता परत पुढच्या मण्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता इथे परत तीन पोपटी मणी घालून इथे एक राऊंड तयार करायचा आहे. हे जसे दोन राऊंड मी तयार केलेले आहेत तसे तुम्हाला एकावर एक असे सहा राऊंड तयार करायचे आहे. दोन झालेले आहेत, अजून चार राऊंड करायचे आहेत. टोटल सहा राऊंड बनवून घ्या, मग आपण बघूयात. आता ही सहाची जी लाईन आहे ही पूर्ण करून घेतलेली आहे आता आपण. आणि हा जो सगळ्यात वरचा जो मोती आहे यातनं मी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता इथे आपल्याला धाग्यामध्ये तीन मोती रंगाचे मोती घालायचे आहेत.
तीन मोती रंगाचे मोती मी घातलेले आहेत आणि हा पोपटी मोती आणि त्याच्या खालचा एक पोपटी मोती अशा दोन मोत्यांमधनं खालच्या दिशेने सुई आपल्याला बाहेर काढायची अशा प्रकारे. यानंतर परत धाग्यामध्ये दोन मोती रंगाचे मोती घ्यायचे आहेत आणि हा मोती रंग आणि त्याच्या पुढचा एक पोपटी मोती या दोन मण्यांमधनं खालच्या दिशेने सुई आपल्याला बाहेर काढायची. परत हा जो खालचा एक पोपटी मणी आहे यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. आता इथे परत धाग्यामध्ये दोन मोती रंगाचे मोती घेऊन इथला राऊंड पूर्ण करायचा आहे. अशा प्रकारे हे सहाही राऊंड तुम्हाला पूर्ण मोती रंगाचे मोती घेऊन पूर्ण करायचा आहे आणि त्यानंतरचा पुढचा राऊंड जो असणार आहे तो पण संपूर्ण मोती रंगाचा पूर्ण करायचा आहे. आता मी तुम्हाला हा राऊंड शिकवलेला आहे, हा पूर्ण करून घ्या. याच्या पुढचा राऊंड पण तीन दोन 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 करून सगळा तीनही राऊंड जे आहेत हे एक दोन तिसरी लाईन पूर्ण करून घ्या. आता चौथी लाईन करताना व्यवस्थित बघा, ह्या तीन लाईन्स आपण करून घेतलेल्या आहे. चौथी लाईन करताना परत या मोत्यातनं सुई खालच्या बाजूने बाहेर काढून घेतलेली आहे. धाग्यामध्ये आता एक लाल मणी आणि दोन मोती रंगाचे असे तीन मणी घालून घेतलेले आहेत आणि एक आणि दोन अशा दोन मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता परत धाग्यामध्ये एक लाल मणी आणि एक मोती रंगाचा मणी घालायचा आहे आणि एक दोन तीन अशा तीन मण्यांमधनं सुई आपल्याला खालच्या बाजूने बाहेर काढायची आहे. परत पुढच्या स्टेपमध्ये एक लाल मणी आणि एक मोती रंगाचा मणी आणि तीन मोत्यांमधनं खालच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे. पुढच्या स्टेपमध्ये धाग्यामध्ये आपल्याला तीन दोन मोती रंगाचे मणी घालायचे आहेत आणि एक दोन तीन अशा तीन मण्यांमधनं खालच्या बाजूने सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. परत पुढच्या स्टेपमध्ये धाग्यात आपल्याला एक लाल मणी आणि एक मोती रंगाचा मणी घालायचा आहे आणि या तीन मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. पुढच्या स्टेपमध्ये दोनही मोती रंगाचे मणी घालायचे आहेत आणि ह्या दोन मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. इथे आपला इथे आपली चार नंबरची जी लाईन आहे ही पूर्ण झालेली आहे. यानंतर हा जो खालचा मणी आहे यातून सुई बाहेर काढायची आहे आणि हा जो इथला साईडचा मणी आहे यातनं सुई बाहेर काढायची आहे. इथे आता आपल्याला धाग्यामध्ये एक लाल मणी आणि दोन मोती रंगाचे मणी घालायचे आहेत आणि एक आणि दोन अशा दोन मण्यांमधनं सुई वरच्या बाजूने बाहेर काढून घ्यायची आहे.
यानंतर दोन मोती रंगाचे मणी घालायचे आहेत आणि या तीन मण्यांमधनं वरच्या बाजूने सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. यानंतरच्या स्टेपमध्ये धाग्यात आपल्याला एक लाल मणी आणि एक मोती मणी, मणी घालायचा आहे आणि एक दोन तीन अशा तीन मण्यांमधनं सुई आपल्याला वरच्या बाजूने बाहेर काढायची आहे. आता याच्या पुढच्या स्टेपमध्ये दोन मोती मणी, दोन मोती मणी, दोन मोती मणी, सगळे मोती रंगाचे मणी घालून वरच्या तीनही राऊंड्स आपल्याला जे आहेत ते पूर्ण करून घ्यायचे आहे. आता इथे आपली पाच नंबरची लाईन पूर्ण झालेली आहे. आता आपण सहाव्या लाईनला सुरुवात करतोय. या वरच्या मोत्यातनं सुई मी बाहेर काढून घेतलेली आहे. आधी धाग्यामध्ये आता एक लाल मणी आणि दोन मोती मणी घालायचे आहेत आणि एक आणि दोन अशा दोन मण्यांमधनं सुई आपल्याला खालच्या बाजूने बाहेर काढायची आहे. परत धाग्यामध्ये एक लाल आणि एक मोती मणी घालायचा आहे आणि एक एक दोन तीन अशा तीन मण्यांमधनं खालच्या दिशेने सुई बाहेर काढायची. परत एक लाल आणि मोती मणी घालायचा आहे आणि एक दोन तीन अशा तीन मण्यांमधनं खालच्या दिशेने सुई बाहेर काढायची. पुढच्या स्टेपमध्ये सुद्धा एक लाल आणि एक मोती, सेम स्टेप रिपीट. पुढच्या स्टेपमध्ये सुद्धा एक लाल आणि एक मोती आणि एक दोन तीन तीन मण्यांमधनं खालच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे. आता इथे खाली फक्त दोन मोती रंगाचे मोती घालून इथला राऊंड पूर्ण करून घ्यायचा आहे, म्हणजे आपली सहा नंबरची लाईन इथे पूर्ण होऊन जाईल. आता माझा धागा इथे संपलेला आहे, तर मी धागा इथे गाठ मारून दुसरा धागा घेते आणि मग आपण सात नंबरची लाईन बघूयात. आता आपण सात नंबरच्या लाईनला सुरुवात करतोय. खालून सुरुवात केलेली आहे आपण. आता इथे धाग्यामध्ये आपल्याला तीन मोती मणी घालायचे आहेत. एक दोन तीन, तीन मोती मणी घालून घेतलेले आहेत आणि एक आणि दोन अशा दोन मण्यांमधनं वरच्या दिशेने सुई आपल्याला बाहेर काढायची आहे अशा प्रकारे. आता परत धाग्यामध्ये दोन मोती मणी घ्यायचे आहेत आणि तीन मण्यांमधनं वरच्या दिशेने सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता धाग्यामध्ये एक लाल आणि एक मोती मणी घ्यायचा आहे आणि एक दोन तीन अशा तीन मण्यांमधनं वरच्या दिशेने सुई आपल्याला बाहेर काढायची आहे.
धाग्यामध्ये परत आपल्याला दोन मोती आणि मग तीन मण्यांमधनं सुई वरच्या दिशेने बाहेर काढायची. आता इथे धाग्यामध्ये आपल्याला एक लाल आणि एक मोती मणी घालायचा आहे आणि एक दोन तीन अशा तीन मण्यांमधनं वरच्या दिशेने सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. वरच्या स्टेपमध्ये दोन मोती मणी घालायचे आहेत आणि एक आणि दोन अशा दोन मण्यांमधनं सुई वरच्या बाजूने बाहेर काढून घ्यायची. अशा प्रकारे इथे आपली सात नंबरची लाईन सुद्धा पूर्ण झालेली आहे. आता इथे आपण आठ नंबरच्या लाईनला सुरुवात करतोय. या मोत्यातनं मी सुई खालच्या दिशेने बाहेर काढून घेतलेली आहे. धाग्यामध्ये आता आपल्याला एक लाल मणी आणि दोन मोती रंगाचे मणी घालायचे आहेत आणि एक आणि दोन अशा दोन मण्यांमधनं खालच्या दिशेने सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. पुढच्या स्टेपमध्ये दोनही मोती रंगाचे मणी घालायचे आहेत आणि तीन मण्यांमधनं खालच्या दिशेने सुई बाहेर काढायची. आता धाग्यामध्ये आपल्याला एक लाल मणी आणि एक मोती मणी घालायचा आहे आणि तीन मण्यांमधनं खालच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे. आता तुम्हाला माहिती झालेलं आहे कुठून सुई बाहेर काढायची आहे, त्यामुळे मी प्रत्येक वेळेला मोती दाखवत नाहीये तुम्हाला. परत धाग्यामध्ये एक लाल मणी एक मोती मणी घालायचा आहे आणि तीन मण्यांमधनं खालच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे. यानंतर परत धाग्यामध्ये एक लाल मणी आणि एक मोती मणी घालायचा आहे आणि तीन मण्यांमधनं सुई आपल्याला खालच्या दिशेने बाहेर काढायची आहे. आता इथे धाग्यामध्ये दोन मोती मणी घालायचे आहेत आणि ह्या दोन मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. अशा प्रकारे ही लाईन सुद्धा आपली पूर्ण झालेली आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ लाईन पूर्ण झालेल्या आहेत. नववी लाईन करताना आता ह्या मोत्यातनं मी सुई आधी बाहेर काढली. यानंतर हा जो मणी आहे यातनं सुई बाहेर काढली.
आणि आता इथे तुम्हाला तीन मोतीमणी घ्यायचे आहेत. इकडे दोन दोन अशा प्रकारे ही नववी जी लाईन असणार आहे ती संपूर्ण मोती रंगाचे मणी घालून तुम्हाला पूर्ण करायची आहे. त्यामुळे नऊ नंबरची लाईन तुम्ही पूर्ण करून घ्या. अशा प्रकारे नववी लाईन सुद्धा आपली पूर्ण झालेली आहे. आता या वरच्या मोत्यातनं खालच्या दिशेने मी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. धाग्यामध्ये आता आपल्याला एक मोती मणी, एक पोपटी मणी आणि एक मोती मणी असे तीन मणी घालायचे आहेत आणि एक आणि दोन अशा दोन मण्यांमधनं खालच्या दिशेने सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता धाग्यामध्ये परत एक मोती मणी आणि एक पोपटी मणी घालायचा आहे, मोती आणि पोपटी, आणि एक दोन तीन अशा तीन मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची. परत पुढच्या स्टेपमध्ये सुद्धा एक एक मोती मणी आणि एक पोपटी मणी घालायचा आहे आणि तीन मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता खालच्या स्टेपमध्ये सुद्धा एक मोती मणी, एक पोपटी मणी, खाली एक मोती एक पोपटी, एक मोती एक पोपटी अशा प्रकारे ही लाईन तुम्ही पूर्ण करून घ्या. आता ही दहावी लाईन सुद्धा आपली पूर्ण झालेली आहे. आता अकरावी लाईन करताना या पोपटी मण्यातनं मी वरच्या दिशेने सुई बाहेर काढून घेतलेली आहे. धाग्यामध्ये आता आपल्याला तीन पोपटी मणी घ्यायचे आहेत. तीन पोपटी मणी घेतलेले आहेत मी इथे आणि एक आणि दोन अशा दोन मोत्यांमधनं सुई आपल्याला वरच्या दिशेने बाहेर काढायची आहे. आता परत धाग्यामध्ये आपल्याला दोन पोपटी मणी घ्यायचे आहेत आणि एक दोन तीन अशा तीन मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची. आता प्रत्येक वेळेला दोन पोपटी मणी, दोन दोन आणि दोन अशा प्रकारे ही जशी लाईन आपली पूर्ण झालेली आहे त्याचप्रमाणे ही पण लाईन तुम्हाला पूर्ण करून घ्यायची आहे. ही लाईन आपण पूर्ण करून घेऊ. अशा प्रकारे इथे आपली स्वस्तिक जी आहे ही पूर्ण झालेली आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, इथे जे, जे मी शिकवलेलं आहे ते सेम तुम्हाला इकडे रिपीट करत जायचं आहे. तुम्हाला जेवढी लांब रुंद ही पट्टी हवी आहे तेवढी लांब तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे हे स्वस्तिक जेवढे वाढवाल तेवढी ही पट्टी वाढत जाईल. तर आजचा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला मैत्रिणींनो तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या कमेंटही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. धन्यवाद.